Nandurbar जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असून नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिराजवळ रात्री किरकोळ कारणावरून एका युवकाच्या पाठीत चाकूने वार केला. शहरातील गजबजलेला या परिसरात चाकूने वार केल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर ज्या ठिकाणी चाकूने वार केलेला होता त्या ठिकाणी तात्काळ पोलीस दाखल झाले असून परिसरात झालेल्या वादाची माहिती घेतली जात आहे. मात्र या वादाचं कारण काय आहे हे अद्याप समजलेलं नाही, परंतु गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारीत वाढ झाली असल्याने पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. तर आज झालेल्या घटनेतील आरोपी अद्याप फरार असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.